तर नमस्कार सर्वांना. वाजले 2, 2 दीड वाजत आलेले आहे. शुभ रात्र नाही, शुभ सकाळ नाही, शुभ दुपार.
दुपार.
तर चाललेत आपलं का अशी गोळी ठेवायची पेपर खाली. काल तर तुम्ही बघितलेच व्हिडिओमध्ये. तर हे पापड्या पाहिल्या, ऑर्डर बघितली ताईंनी, मुंबईच्या ताईंनी ऑर्डर दिलेली आहे. तर त्यांना पापड्या ह्या द्यायच्या. तर कालच्या केलेल्या पापड्या बकला हे तर आपल्या अशा इथे छान झाले त्याला आणि वाळले मस्त. आता तळून पण दाखवते तुम्हाला ती पापडी कशी. येऊ.
चावी टाकायला तो.
जेवायला वाढायचं असेल त्यांचं, जेवायला वाढून येतो जेवायला. आणि नका हे कागद असा घ्यायचा आणि असं अशी पलटी करायची, असं टाकायचं.
चावी दे की, जातो चावी देऊन ये.
का जा तुम्ही जा आणताय जेवायला.
नाही, लगेच नाही जेवते.
भात पण नाही लागत. भाकरी ती करायची असेल ना.
नाही, चपाती खायची. मग त्या चावी देऊन येतो जाऊन फक्त, मी येते, मी जाते हातपाय. हा, येते म्हणजे म्हणा.
अशी गोळी ठेवून हे असं करायचं आणि ह्याला उन्हात नाही डाळ ठेवायचं. ऊन पुन्हा नंतर उद्याच्याला. आता हे फॅन खाली असंच आणि बाहेर जरा थोडं सुकवायला पुन्हा ठेवायचं. तर उपासाची ह्याला खिच्चे बोलतात. तर ही आमच्या अनिता ताईंनी केलतं काल, म्हणले आपण हे करून बघू, कारण त्यांचे उपासले असतात ना, त्यामुळे सारखं आता त्यांना ती शाबूची पापड्या चकली खाऊ वाटायला काहीतरी एक म्हणलं चला चला म्हणलं ट्राय पण करू नवीन काहीतरी.
आले ना पण ऑर्डर.
आणि असं आय असं टाकायचं. आणि पट पटा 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 होतं हे. तांदळाचे खिच्चे पण असेच करतात, त्याला पण असंच वाटून घेतात, त्याला ऊन देत नाही. वाफेवरच्या पापड्याला पण असं थोडं सुकवायचं आणि मग ऊन द्यायचं. हे असं ठेवायचं आणि पुन्हा थोडं हळूच बेलनं फिरवायचं आलू. असं टाकलं की असं. हे हातावरच घेत होतो आम्ही, पण हातावर घेतलं की ती गुढी पडते ना, मग निघत नाही. पण मग कागदाची पलटी कागदावरच अशी टाकायची, असं होतं. तर चला आपण आता पापडी तळून बघूया ही. आणि तर एक नाही ते पापडी तुमच्या.
दोन नाही, पोरांना काय सुद्धा खायला इकडे.
बरं बस का, दोन घेते.
दोन नाही, तीन नाही. ती मला नाही द्यायच्या, मला घरी खायच्या.
चला. म्हणजे प्रथम पहिल्यांदाच आम्ही थांबला लावून नाही होत, जास्त होत ते. आता हे कसं झालं माहिती का, सारखं तेलाची कढईच काय कमी होईना, सारखं तेल राहतंय त्याच्यात. आता पहिलं तेलच नव्हतं, सणाशिवाय ते कळत नव्हतं. आता बघू, तेल ठेवलंय तापायला, चांगलं चांगलं टाकून द्यायचं आणि मग हे करायचं. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे बघा, ताव आलेला आहे तेलाला. तर आपण टाकू बघू, वर जातं कसं तेल तापलंय पण हा, होते. तर छान होती पापडी.
बघा, अशी तळली जाते आता. टक्कर आता. तर बघा, छान अशी तळली मस्त पापडी.
या खायला सगळे.
या तुम्ही पण सर्वजण खायला. मागव जरा, मागव. तुम्ही बायांनो करा, मी टेस्ट सांगते तुम्हाला.
हा, सांग.
हा, गार होऊ द्या जरा थोडी. भाजते. खूप छान होते.
ऑर्डर नंबर सांग.
आणि उन्हात बसायचं नाही, सावलीत बसून आहे.
पापड बघा.
अगं किती बोल बोलता पालता करू किती पापड एका एक ठेवून गडी घालते, गडीच म्हणते.
दीदी, एकावर एक बंडल मार.
एका एक ठेव.
बंडल मार, बंडल.
म्हणून मी पळत आले.
म्हणलं दीदी कपाळ आली माझी, एवढं चुरू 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 खाणारच आहे. थांबव ताई जरा.
ए धर दीदी.
थांब जरा.
ए, छान लागतं.
दादाची एक.
एवढी छान लागते की swati ताई बघायला स्वतः तयार नाही.
आधी खाऊन बघू द्या मला, त्यांनी काय घेऊन मी यांची वाट न चालले त्यांना द्यायला.
नाही, खरंच खूप छान लागते.
तर छान लागते, तुम्ही पण करून बघा रेसिपी, नाहीतर ऑर्डर द्या मला. अर्धा किलो तरी टेस्टीला बघून घ्या, उपवासासाठी छान आहे. चकलीपेक्षा बी आणि शाबूच्या पापड्यापेक्षा पण एकच नंबर.
नंबर. हा.
तर नंबर घ्या, 9922689851. आणि एका तिथे पापड कशी कारण आमच्या इकडे काम निम्म, तिकडं काम निम्म चालू.
आज सकाळपासून सगळं अर्धा.
सकाळी उठल्यापासून झाडून घेतलं, फरशी पुसायची, फरशी आतच ठेवली, पुन्हा धुणं धुवायला गेले, धुणं ठेवलं, पापडाचं पीठच आणायला गेले, तिथून आले पापडाचं पीठ मळलं, फरशी आले. उषाताई म्हणजे आधी फरशी पुसून घ्या तुम्ही, चला. मग जेवण केलं, आता उषाताई फक्त जेवायची राहिली आणि ताईनं आम्ही जेवण झाले आमचं. तर चला, बाय सर्वांना.